तुम्ही जर साखरपुड्याच्या अंगठीसाठी किंवा लग्नाच्या अंगठीसाठी शॉपिंग करत असाल आणि तुम्हाला चार चौघांसारखं फक्त सोन्याची किंवा अम, हिऱ्याची अंगठी नको असेल, तर हे तुम्ही दोन्ही रत्न तुम्ही नक्की कन्सिडर करा. एक म्हणजे ब्लू सफायर Neelam आणि दुसरं म्हणजे पाचू पन्ना किंवा एमरल्ड.
Please make sure that the dries properly.
आता ह्याच्यामधला मी एक अ, मोठा व्हिडिओ पण करेन हे एक्सप्लेन करायला, अ, तर तुम्ही नक्की हे चॅनल फॉलो करा. पण त्याच्या आधी एक quick comparison in terms of durability, which is the first point. Blue sapphire score higher. Uh, they are a solid nine on the Mohs hardness scale. पाचू फक्त साडेसात ते अम, आठ असतात, म्हणजे काही कमी नसतात. By comparison blue sapphire is higher. पण असं नाही की तुम्ही आज पाचू घातला की उद्या तो लगेच तुटेल किंवा फुटेल, अजिबात नाही. It is quite durable. पण तुमचं युसेज जर रफ असेल, तुमचं वापरणं जर रफ असेल, अ, तुमचं लग्न झालं, एकमेकांवर तुम्ही भांडाल आणि ती रिंग आपटाल, तर अम, नीलमला काहीही होणार नाही, अगदी काही नाही होणार. अ, तुम्ही पाचू वापरत असाल तर तुम्हाला थोडं ते थोडं नाजूक अम, हाताळायला लागेल, अगदी नाही. तो पण अतिशय सुंदर अ, रत्न आहे. अ, दुसरा पॉईंट म्हणजे क्लॅरिटी, की कुठला रत्न जास्त क्लिअर आहे. तर ह्याच्यात पण जनरली लोक ब्लू सफायर रेकमेंड करतात, कारण त्याच्यातले जे इन्क्लुजन्स असतात ते अगदी बारीक, अगदी महीन, अ, सुईसारखे बारीक असतात. आणि जो अ, पाचू आहे त्याच्यामधले इन्क्लुजन्स खूप युनिक असतात, त्याला जदा म्हणतात. जदा फ्रेंचमध्ये it translates to garden. मला स्वतःला हे इन्क्लुजन्स खूप आवडतात, इतके आवडतात की मी अ, फिक्या कलरचा अ, पाचूसुद्धा विकत घेईन फक्त ते एमरल्ड्स बघायला, इन्क्लुजन्स बघायला. आणि आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रीयन्समध्ये डार्क कलर ही खूप अ, प्रथा आहे, म्हणजे डार्क कलरचा पाचू द्या म्हणजे चांगली क्वालिटी, असं अजिबात नाही. It is completely your personal preference. तिसरी गोष्ट म्हणजे ब्रिलियन्स, कुठला रत्न जास्त ब्रिलियंट आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा blue sapphire scores higher, Neelam scores higher. Refractive इंडेक्सवर तो one point seventy seven to one point seventy eight आहे, अ, म्हणजे व्हाईट लाईट तो जास्त रिफ्लेक्ट करतो. पाचू कमी आहे, one point five six to one point five seven. आणि शेवटचं कम्पॅरिझन पॉईंट म्हणजे सिम्बलिझम. आता blue sapphire is ruled by Saturn or Shani, and it symbolizes commitment, hard work, as well as innovation and a slightly eccentric approach to life. Um, Mercury or um, emeralds are symbolized by Mercury, which, um, which symbolizes, um, are ruled by Mercury, that symbolizes communication, uh, youthfulness, त्याला आपण evergreen couple म्हणतो. Uh, it uh, symb- symbolized by Mercury, as well as a very uh, innate understanding.